आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर, रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane Major, Berger Paint, Kothari Heights, Delhi वेशीजवळ, श्रीगोंदा. श्रीगोंदा तालुक्यातील सर्व मित्रांच्या साह्यानं पुन्हा दिमाखात सेवेत दाखल होत आहे मित्रप्रेम संकल्प येस मार्ट. सुईपासून तर थेट गृहोपयोगी किराणा, सौंदर्य प्रसाधन, ड्रायफ्रूटसह सर्व मिळणार आता एका छताखाली. सैनिक संघटना, व्यापारी, नागरिकांचा तसेच लहान चिमुकल्यांचा आपला मार्ट म्हणजे मित्रप्रेम संकल्प येस मार्ट आपल्या सेवेत दाखल झाला आहे. एक वेळ अवश्य भेट द्या मित्रप्रेम संकल्प येस मार्ट, मांडवगण रोड, श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times24 live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत गौरी शुगरचा बॉयलर अग्निप्रदीपन व गळीत हंगामाचा दणक्यात शुभारंभ. गौरी शुगर उच्चांकी भाव देणार, बाबुराव बोत्रे पाटील यांचं आश्वासन. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा तालुक्यातील हिरडगाव फाटा येथील Gauri Sugar and Distilleries Private Limited unit number 4 या साखर कारखान्याचा बॉयलर अग्निप्रदीपन व गळीत हंगाम शुभारंभ रायगड जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष व भारतीय शेतकरी कामगार पक्षाचे सरचिटणीस जयंतभाई पाटील आणि ओंकार साखर कारखाना प्रायव्हेट लिमिटेड युनिट क्रमांक 1 ते 15चे चेअरमन बाबुराव बोत्रे पाटील यांचे प्रमुख शुभ हस्ते, तसेच मारुती आवटी, गणेश साळुंके, दत्तात्रय पानसरे, शिवाजी दांगडे, रूपचंद दरेकर, विश्वनाथ इथापे, दत्तात्रय भोस, सुदाम नवले, दिलीप गायकवाड, प्रशांत भवर, ग्रामपंचायत टाकळी कडेवळीच्या सदस्या कोमल इथापे, भाजपा युवा नेते विष्णू इथापे, शेतकरी कामगार वर्ग व कारखान्याचे जनरल मॅनेजर रोहिदास यादव यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये दणक्यात करण्यात आला. श्रीगोंदा तालुक्यातील शेतकरी यांनी सपत्नीक बॉयलर अग्निप्रदीपन व गव्हाण पूजन केले. बोलताना रायगड मध्यवर्ती बँकेचे व कार्यक्रमाचे अध्यक्ष जयंतभाई पाटील बोलताना म्हणाले, ओंकार ग्रुपने आपली पत निर्माण केली असून प्रामाणिकपणे शेतकरी, कामगार यांचे हित सांभाळत कारखाने जपले आहेत. नवीन कारखाने उभे न करता बंद कारखाना चालू केले आहेत. हे मोठे जिकरीचे काम असून मी व माझी बँक खंबीरपणे बोत्रे पाटील यांच्या पाठीशी उभी आहे व याही पुढे राहील.
Daksh Times 24 लाईव्हला बोलताना बोत्रे पाटील म्हणाले,
आज Gauri sugar and distillery private limited unit number 4चा भूमिपूजन आणि गळीत शुभारंभ आज रोजी संपन्न झाला. त्याबद्दल मी सर्व आमच्या शेतकरी वर्ग, कामगार आणि या भागातील सर्व तरुण वाहतूकदार, आमचे चिंतक, नातेवाईक आणि मित्रपरिवार यांचे सर्वप्रथम स्वागत करतो. या कार्यक्रमाला सर्व उपस्थित राहिला त्याबद्दल सर्वांचा आभार. आणि हा गळीत हंगाम आमच्यासाठी 100% आमची यादव साहेब असणारी टीम, इथले सर्व HOD यांना मी मनापासून आभार मानतो की यांनी 10 लाखाचा उद्देश ठेवलेला आहे आणि 9500 टार्गेट प्रति दिवस आणि 80 KLPDचे डिस्टिलरी आणि कमीत कमी 18 ते 19 मेगावॅटचं कोजन अशा पद्धतीचं नियोजन ओंकार आणि गौरी शुगरने ठेवलेलं आहे. कारखानदारी समस्या 100% आहे, पण भविष्यात चांगली वेळ पण येणार आहे. तर त्यासाठी 2-3 वर्ष कारखानदार अजून जर व्यवस्थित सर्व कारखानदारांनी एकत्र येऊन सर्वांनी व्यवस्थित मॅनेजमेंट केलं, बाजाराची स्पर्धा न करता, साखर विक्रीची स्पर्धा न करता, इतर गोष्टी स्पर्धा न करता सरकारसमोर बांधून चांगला जर किमान आधारभूत किंमत MSP वाढवून घेतली तर 100% कारखानदाराला चांगले दिवस येतील.
यावर्षी ऊसाचं प्रमाण कमी असं समजतंय. आता आपण जर गावात म्हणताय जास्त होणार, कसं आपण करणार?
आणि ह्या वर्षी तुम्ही म्हणता तसं बरोबर आहे, श्रीगोंदा तालुक्यात थोडा ऊस कमी आहे, शिरूर तालुक्यात पण कमी आहे. पण जो कर्जत, जामखेड आणि पाटोदा अशा पद्धतीचा ऊस आहे, 100% ऊस चांगला आहे. प्लस रिकव्हरी पण चांगली आहे आणि ॲव्हरेज गेल्या वर्षी 40-50 टन एकरी निघत होता, तो यावर्षी 70-80 टन निघणार आहे. म्हणजे जवळजवळ आणि आम्हाला राज्य म्हणजे जिल्ह्यामध्ये उच्चांकी बाजार, कामगारांचं आमच्या शेती विभागाचं नियोजन, आपलं आमच्या HODचं नियोजन, याच्यामुळे 100% आम्हाला शेतकरी पहिला प्राधान्य देणार आहेत ते आम्हाला ऊस देण्यासाठी.
शेतकऱ्यांच्या हितासाठी काही वेगळे निर्णय घेण्याची शक्यता?
वेगळे निर्णय आपण कारखानदारीत काही घेऊ शकत नाही, पण चांगला बाजारभाव, वेळेवर पेमेंट, दिवाळीला मोफत साखर आणि नियोजनाप्रमाणे वेळेवर ऊस नेणे, या चार गोष्टी आपण 100% शेतकऱ्यासाठी करू शकतो जे आपल्या हातातले आहेत. इतर गोष्टी सुद्धा शासनाच्या हातात आहेत, त्यामुळे त्याला आपण इतर डिसिजन काही घेऊ शकत नाही. आपण ह्या चालू थांबवत नाही, पण सीझन संपल्यानंतर 100% आमच्या सर्व 11,700 कर्मचारी आहेत एकाच युनिटसाठी आहेत. पूर्ण कर्मचाऱ्यांसाठी 100% आम्ही चांगल्या पद्धतीने, आम्ही बोलत नाही, ऍक्टिव्ह अकाउंटला पैसे दिल्यानंतर सांगतो की आम्ही तुम्हाला हे फॅसिलिटी दिली, हे दिले, असं ही आमच्या ग्रुपची खासियत आहे की ते डिलिव्हरी झाल्यानंतर आमच्या सिस्टम सांगायची की आम्ही केले. त्रास पूर्ण राज्याचा विषय आहे कामगारांचा, साखर कामगार, ते आपण एकटा काही करू शकत नाही. ह्या कारखानदारी हा विषय हा 4 महिन्यात एक वर्ष म्हणजे 120 दिवस म्हणजे 12 महिन्याचं नियोजन 4 महिने कारखानदारांचं कारखाना चालून करायचे. त्यामुळे 4 महिन्यात पूर्ण खर्च, बँकेचे व्याज, पुढच्या वर्षीची तयारी, हे सगळं नियोजन करायला लागतं. त्यामुळे ते थोडंसं राज्य लेवलचा किंवा शासनाने काहीतरी जसं सोसायट्यांचे सचिव आहेत त्यांना निम सरकारी केले, तसंच साखर कारखान्यांना 100% निम सरकारी केले पाहिजे, असं माझी वैयक्तिक मागणी आहे. हे राजकीय नाही, पण 100% कामगारांना निम सरकारी दर्जा देऊन शासनाने 1000-2000 रुपये तरी महिन्याला कायमस्वरूपी 100% शासनाने दिले पाहिजे. त्यांचं योगदान कामगारांचं म्हणजे खरंच चांगलं आहे. म्हणजे याकडे शासनाने लक्ष देण्याची गरज आहे.
आता आपण काय उसाला काही दर देण्याचा नक्की केलं?
नाही, दर आपण ह्या वर्षी डिक्लेअर केला नाही, काही करणार नाही, पण जिल्ह्यामध्ये उच्चांकी दर हा आमची परंपरा गेल्या वर्षी जशी होती तशी या वर्षी पण ती कायम राहील. आमचे नियोजन स्पष्ट आहे. 1 नंबरला आम्ही शेतकरी ठेवतो, 2 नंबरला कामगार, 3 नंबर बँका, 4 नंबर व्यापारी. यांच्यातून जर काय राहिलं तर ते आमच्या मालक म्हणून आमच्याकडे आहे. असंच नियोजन आम्ही प्रत्येक गोष्टी ठेवलं आणि प्रत्येक युनिटला प्रत्येक अधिकारी, जीएमला प्रत्येक अधिकारी दिले आहेत. वरून आमचे वर्षाची स्ट्रॅटजी होती, असं काम करा त्या पद्धतीने खाली कामकाज चालतं. 100% आपण AIचं नियोजन करणार आहे, पण आजपर्यंत नुसतं 6 महिने झाले मी आयचं AI, पण कोणी AIचं काही पण कुठे काय कोणत्या कारखान्यात केलेलं नाही किंवा शासनाने पण काही दाखवलं नाही. कुठेतरी ते दाखवावं लागेल. त्यानंतर 100% ओंकार होऊन सगळ्यात अग्रेसिव्ह होऊन ते राहायचं सगळं शेतकऱ्यांना मोफत देईल.
या प्रसंगी सर्व विभागाचे अधिकारी, हितचिंतक, शेतकरी, कामगार वर्ग, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्व कामगारांच्या चेहऱ्यावर यावेळेस आनंद ओसंडून वाहत होता. यावर्षी गौरी शुगर काय दर देणार याकडे मात्र सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. आजच्या खास वृत्ताबरोबर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. दक्ष टाइम 24 साठी श्रीरंग साळवेसह दत्ताजी जगताप, श्रीगोंदा, अहिल्यानगर.